बोर्ड इकडे येत नाही रे.
हम्म. भैया का खाऊ का एक इसका? हाँ. हम्म, ठीक है, फिर खा को लियो.
झालं का नाव टाकून बोर्डावर?
शिवकृषी लेडी शॉपिंग.
हा हे बघा इथं असं झालंय आता पूर्ण लेटर वगैरे.
नाव दावा ना, नाव दावा,
हा दाखवलं की नाव हे पण.
नाव वाचून दावा,
आता माणसाला कळलं आता कशाचं दुकान आहे ती.
नाव वाचून.
अंदाज आला, अंदाज आला.
हा आता अंदाज कशाचा आला, आता सगळा अंदाज झाला आता. आता कशाचा आहे अंदाज झाला, आता कळलं की आता लेडीज शॉपिंग म्हणून.
लेडीज शॉपिंग म्हणजे आपल्या शॉपमध्ये सगळं काय भेटणार आहे, ते पण ऑनलाईन.
हा ऑनलाईन घरच्या घरी इथं शेजापाजारी कोणाला लागतं.
आता शेजापाजाऱ्यांना पाहिजे असलं तर ती पण घेऊ शकतात, पण ऑनलाईन जास्तीत जास्त सर्व्हिस असणार आहे आपली.
हा तर ही आता लेडीज शॉपी झाले नाव टाकून. आता बोर्ड बोर्ड बसवायचा मस्त खटाखट बोर्ड बसवलं दाखवत होता होय.
आमच्या लेडीज शॉपिंगमध्ये काय काय वस्तू येणार आहे, त्या काय काय प्रोडक्ट येणार आहे, तर तुम्हाला आवडलं तर नक्की मागवत जावा.
हम्म
पप्पा
आणि
आता इन्स्टा I D सगळे बनवायची, नंतर सांगू व्हिडिओमध्ये आपण
ओ
बर बर
बनवून एक खूप व्हिडिओ.
एसी लावलेली दावली.
हा ए सी बी झाला बघा इकडे लावून एकदम खटाखट. आता याला कनेक्शन दिलं की इथलं पण ए सी चालू होतं या ओके मध्ये. हे दोन्ही कामं एकदम ओके की
आणि ही ही नाव
अजून दिलं नाही का कनेक्शन?
नाही दिलं अजून.
पप्पा ही वाला नाव तिथं लावलं का झालं, दुकानात झालं,
लाईट लावून दाखवू की जोडल्यावर. आता वेल्डिंग करायची आणि जोडून टाकायचं तर ए सी दाखवू होय.
मग दुकानात झालं.
हम्म शिवाने हे असं जुगाड केलंय बघा मी इथं हे करून बोर्ड करून.
हम्म.
आता बघ गार वार येते आता पंखा.
इकडं
हा
पंखा आणि लावायला यायला पंखा आणि
पंख्यावर लागायला ना. हे काय आता फास्ट मोड मध्ये केलंय बघा इथं. आता बघूया याचं जजमेंट कसं आहे एसी रिमोटचं. तर हे असं बोर्ड लटकवला मी आणि एसी चालू केला. हा लागतंय लागतंय गार थांबा झाला एसी चालू मस्त खटाखट. बोर्ड येतो म्हणलं चालू करून तर बघावं. हा कसं आहे जुगाड आहे, डोका आहे का नाही शिवाने मला? हा झालंय आता बघा एसी चालू कसं आहे ओके मध्ये खटाखटा दाखव गार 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 लागलं पाहिजे आता होय.
एवढं प्रोफेशनल नाही आम्ही.
म्हणून तर खाली वायरिंग करायला पाहिजे.
बटन चालू करता का?
मशनीच
लागलं की.
आम्हाला दिसत नाही हो, आम्हाला इथून दिसत नाही तर सांगितलं. ओके झालं का?
लागलं
हे लागले
शॉपी
शॉपी दोन्ही बी बंद आहे का?
नाही नाही, वरचा चंद्र.
लागला बोर्ड एकदा.
थांबा थांबा, काय खरं नाही.
काय लागा मजा करता तुम्ही. जाऊन वरती की टेबल आहे एवढा मोठा आपल्याकडं. हम्म
तेवढ्यानं काय व्हावं मग? एक दोन दोन लशीनं काय होत नाही राव, स्क्रू लय भयानक घुसला. ध्यान कुठं आहे तुझं? ध्यान हे नाही ह्याच्यात. कॅमेरा लेन्स झूम करायचा का तुमच्या ह्याच्यात?
तुला नो एसी बघा, एसी एसी हा हा तुम्हाला वारा खाऊन दाखवू काय?
एसी बघितला, आता एसी चालू करा. ती लावा दरवाजा त्या.
हा अरे थांबा, हे धरा असं. चला आता महत्वाचं चला. हा
काय?
झालं का चालू?
पाणी प्यायचं होतं मला.
आवाज ये ना की.
मला पाणी प्यायचं.
झालं बघा चालू आता.
आता झालं चालू. खावा वार वार खावा.
वारं खावा
इथं लागतंय तुम्हाला, लागतंय आम्हाला. म्हणते इथं उभं राहा. तुम्ही इकडे या, तुम्ही इकडं.
लागतंय का सांगा? हा सगळ्यांना लागतंय आता. हा हा
पण केवणीच आहे की गार आहे ना की.
हा कोण म्हणलं गाडी ना?
कुठं गार बक्षाने पण केवणीच लागतंय का नाही कूलर वाणी.
हा काय बोलता, थांबा आता चालू केला, एक मिनिट झाला का चालू करून? बावन्न सेकंद झाले त्यात.
दीदी,
हा काय लाका माणसं आहे. झाला एसी तर लागला आता. आता आता तर चालू झाला आहे, गार होतंय. थांब जरा शांतीला धर थोडं. वार तर गार येते का नाही?
हा वार येते.
मग थोडा वेळ लागतोय याला गार व्हायला का.
मला तर किती वाहत जातोय.
हा तर चला एसी तर लागला आता.
पप्पा, पप्पा बघा की.
आता बोर्ड बघू बाहेरचा. चला चला, शिवखुशी लेडीज शॉपी आता सगळ्यांचं झालेलं आहे यार. अरे वा,
यो कसली भारी
हा
झालं बघा एकदाच नाव कसलं भारी.
ना
आमच्या शॉपला नाव दिलेलं कसं वाटतंय सांगा. आमच्या दोन्ही मुलींचं नाव आहे शिव खुशी.
हा हम्म.
शिवानीचं शिव, खुशीचं पूर्ण खुशी.
आता सांगून टाका काय काय आहे यात, कसं कसं आहे.
थांबा, मी सांगते ना. शिव
आता तुम्ही
आता काय
खुशी
सांगा की
नाही, आता फक्त कप झालं का फक्त बाजारात राहिला.
लेडीज शॉपिंग. ए थांबा थांबा थांबा
बाजार.
हा, कपडे
थांबा,
बाजार मध्ये.
शॉपिंगच.
मी मी काय तर सांगते.
हं.
शिव खुशी लेडीज शॉप आपल्या दुकान झालेला आहे.
हा, तर लवकरात लवकर यातलं साहित्य सामग्री ठेवायचं कप्प बनवून घ्यायचं तर.
हा
आणि दुकान तर कळलं आता कोणाला कसलं आहे. हा हा
मग काय तर. आणि ह्याच्यात आता लेडीज शॉप आहे म्हणजे सगळंच आलं त्याच्यात. तर तुम्ही म्हणता हं.
दरवाजा लाव की एसी चालू आहे ना.
तुम्ही म्हणचाल अं, कपडे आले त्याच्यात, लेडीजची साड्या, परत ज्वेलरी, परत अजून बरंच काय काय आपल्याला अपडेट अपडेट लय नवीन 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 काय काय आणायचंय. तर तुम्ही पुढं बघतच राहा आणि असाच सपोर्ट करतच राहा.
हा, हे इन्स्टा I D परत सांगतो मला काय काय करायचं काय काय नाही, कुठं फॉलो करायचं होय सगळ्यांना.
हम्म.
म्हणजे काय ऑर्डर बिर्डर असेल तर त्या पेजवर सगळ्या बघायला मिळतील. अजून ह्याची I D create करायची आपल्याला.
आणि आणि कसा विषय आहे तुम्ही बघा, आम्ही पत्र्याच्या शेडमध्ये होतो तेव्हापासून आम्हाला आतापर्यंत जो सपोर्ट करताय त्यामुळेच आज ही उभं राहिलेलं आहे. ही नाही, ही उभं राहिले आपलं लेडीज शॉप.
हां हां आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलं आता ती कप झाल्यावर इन्स्टा I D कुठली आणि मग त्याच्या तुम्ही ऑर्डर कसा येईल, तोपर्यंत आतलं काम करता येईल आम्हाला.
तर असाच तुमचा कायम आशीर्वाद राहू द्या. हा, आणि आपलं सगळं काम ऑनलाईन राहणार आहे, तर तुम्ही सपोर्ट करतच राहा.
हां हां व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून हां. चला बाय बाय.